आणि हा कार्यक्रम गेले अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये होत असतो आणि शिवसेना हा तिथेनुसार हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी करत असते शिवसेना प्र बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना पक्षाची स्थापना केल्यापासून हा शिवजयंती उत्सव हा कार्यक्रम होत असतो आता आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री म्हणजे आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी देखील आम्हाला ही शिवजयंती प्रत्येक वर्षी आपल्या आपल्या विभागामध्ये जोसाने अतिशय चांगल्या प्रकारे व्हावी आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी आमच्या इथे सुद्धा आज शिवजयंतीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आलेला आहे या कार्यक्रमाला आमच्या खासदार रवींद्र साहेब यांच्या सौभाग्यवती मनीषा वायकर वैनी या ठिकाणी आल्यात आणि त्याचबरोबर या विभागाचे विभाग प्रमुख वैभवदादा भरटकर दिंडोशीचे विधानसभा स संघटक संघटक अरुणबाई सुर्वे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अशा ठिकाणी आमच्या विभागातील प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आल्यानंतर आमचे प्रमुख उलास हमणे महिला शाखा संघटक क्षेत्रा परशुराम आमच्या महिला शाखा उपविभाग प्रमुख सुमंताई सावंत आणि याचे शाखा समन्वयक उपास होतात असे कार्यकर्ते उपस्थित राहून त्यांच्याबरोबर उपशाखा प्रमुख शिवसैनिक गटप्रमुख मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून आज सकाळपासून धूमधडाक्यात या ठिकाणी शिवजयंती साजरी करण्यात आली आता या ठिकाणी आता भज अतिशय चांगल्या पद्धतीनं आपापाड्यातील जनता या ठिकाणी उपस्थित होती आणि उत्सुकते दे प्रतिसाद देत होती अजूनसुद्धा आता वाजले बारा वाजले तरीसुद्धा भजनाच्या कार्यक्रमाला तुम्ही बघा सर्व पब्लिक मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत शिवाजी महाराजांनी आपला या ठिकाने या ठिकाणी आम्ही